ज्यांचं नवीन लग्न झालेलं आहे किंवा येणाऱ्या काही काळामध्ये ज्यांचं लग्न होणार आहे त्यांनी ही स्टोरी पूर्ण बघावी, कारण याच्यातून या नवविवाहित दाम्पत्यांना शिकण्यासारखं खूप काही आहे. ज्यांचे संसार अनेक वर्षांचे झालेले आहेत, जे गुण्यागोविंदाने नांदतात, तीस वर्ष चाळीस वर्ष सुखाने संसार करतात, त्यांच्याकडून आपण शिकण्यासारखं असतं. आणि ही जी नवविवाहित दाम्पत्य आहेत यांच्याकडून सुद्धा काही ना काही घे शिकण्यासारखं असतं. आता या स्टोरीमधून आपल्याला काय शिकायचं आहे ते आपण पुढे विस्ताराने बघूया. ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे पुण्यामध्ये. इकडचा पिंपरी चिंचवड हा परिसर आहे. या परिसरामध्ये देहूगाव या भागामध्ये एक गाथा मंदिर आहे आणि या मंदिराच्या मागे एका तरुणीचा मृतदेह पोलिसांना सापडला. नवविवाहित दाम्पत्यांनी हा एपिसोड किंवा ही स्टोरी पूर्ण बघावी असं का म्हणतो, तर याच्यामध्ये खूप उतावीळपणा, प्रेमसंबंधाबद्दल, शरीरसंबंधाबद्दल अवास्तव कल्पना या सगळ्या डोक्यात असल्यामुळे जी पहिली रात्र या तरुण तरुणींनी आपल्या मनामध्ये रंगवलेली असते आणि जर का त्याच्या विपरीत जर काही झालं तर ह्याच्यातून घडतो तो एक खून. नमस्कार, karnama marathi crime storyमध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे पुण्यामध्ये. पुण्यामधला पिंपरी चिंचवड हा भाग आहे. याच्यामध्ये देहूगाव परिसर आणि गाथा मंदिर याच्या मागे एका तरुणीचा मृतदेह पडलेला होता. कोणीतरी पोलिसांना खबर दिली आहे आणि police त्या ठिकाणी दाखल झालेले आहे आणि police दाखल झाल्यानंतर पुढचा तपास सुरू झाला आहे. तपासामध्ये पोलिसांना या मृत मुलीचं नाव कळलेलं आहे, प्रतीक्षा यादव, वय वर्ष एकवीस, आणि ही एक विवाहिता मुलगी आहे जिच्या अंगावरची हळद अजून उतरलेली नाही आहे. म्हणजे तिच्या लग्नाला जवळपास दोन महिनेच झालेले होते. तिच्या नवऱ्याचं नाव आहे जयदीप यादव, वय वर्ष तीस, आणि हा तरुण सांगली जिल्ह्यामधला आहे. आठच दिवसापूर्वी तो त्याच्या बायकोला म्हणजे प्रतीक्षाला पुण्यामध्ये घेऊन आलेला होता. आता ही देखील त्याच्यासोबत सुखी संसार करण्यासाठी, सुखी संसाराचे स्वप्न बघून त्याच्यासोबत पुण्यामध्ये आलेली आहे. जयदीप हा डिप्लोमा इंजिनिअरिंग झालेला मुलगा कामाला लागलेला होता, त्याचं कामधंदा होता, सगळ्या गोष्टी होता. आणि विशेष म्हणजे त्या त्याची जी बायको आहे, त्याला बायको म्हणून लाभलेली मुलगी ही एम एस सी झालेली होती. या प्रतीक्षाला तिच्या वडिलांनी एम एस सीपर्यंतचं शिक्षण दिलेलं होतं. स्वतः तिचे वडील हे एक सलून व्यावसायिक होते आणि तरीसुद्धा हे सगळ्या कष्टातून त्यांनी त्यांच्या मुलीला एम एस सीपर्यंतचं शिक्षण देऊन एका व्यवस्थित वाटणाऱ्या मुलाशी त्यांनी त्या मुलीचं लग्न लावून दिलेलं आहे. आणि आठ दिवसापासून हे पुण्यामध्ये राहत आहेत आणि यांचा संसाराची नुकतीच सुरुवात झालेली आहे. आता नवीन संसार असेल तर त्यांच्या संसाराची जी सुरुवात असते ही सुरुवात काही अडचणीतून होते, कारण नवीन संसार असल्यामुळे काही गोष्टी त्या ठिकाणी उपलब्ध होत नसतात. प्रत्येक गोष्टी चमच्यापासून ते अगदी फ्रीज टी व्हीपर्यंत सगळ्या गोष्टी विकत घ्यायच्या असतात. वयात आलेल्या प्रत्येक व्यक्तीची शरीरसंबंध ठेवणे ही एक काळाची गरज होऊन बसते आणि त्यासाठीच म्हणून ही विवाह संस्था आपल्या संस्कृतीने दिलेली आहे. आता हे एक धार्मिक कार्य आहे, धर्ममार्ग आहे. कामजीवन आणि त्याच्यापासून होणारी प्रजोत्पादन हा एक धार्मिक मार्ग असू शकतो आणि म्हणूनच याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. जेव्हा एक मुलगी तिचं माहेर सोडून सासरी येते तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये तिच्या भावी संसाराची सुखाची स्वप्न असतात. सुखी संसार, एक नवरा आणि तिच्या सासरची मंडळी या सगळ्यांचं प्रेम मिळवण्याची तिला खात्री असते आणि म्हणूनच ती सुखी संसाराची स्वप्न बघून तिच्या सासरचा उंबरा ओलांडत असते. नवविवाहित नवरोबाच्या डोक्यात मात्र काही वेगळ्या गोष्टी असतात. त्याच्या डोक्यात एक चलचित्र चालत असतं, म्हणजे एक बेडरूम आहे, त्या बेडरूममध्ये झिरमिळ्या लावलेल्या आहेत आणि तो आतमध्ये बसलेला आहे आणि त्याची नववधू छान साडी नेसून त्याच्यापुढे येते आणि त्याच्यानंतर जे पिक्चरमध्ये दाखवतात ते गुलाबाची फुलं एकमेकाला लागलेली असतात. आता हे समजून घेण्याचा विषय आहे. आता यांच्या बाबतीमध्ये याच्या डोक्यामध्ये सुद्धा तशाच कल्पना असाव्यात. त्याला त्या त्याची अपेक्षा होती की पहिल्या रात्री सगळं काही यशस्वी व्हावं आणि त्याच्या बायकोने त्याला पूर्णपणे सुख द्यावं, पण त्यांनी त्याच्या बायकोने म्हणजे प्रतीक्षाने या त्याला शरीर संबंधासाठी नकार दिलेला आहे आणि त्याच्यामुळे हा चिडून गेलेला आहे. एखादी मुलगी जेव्हा सासरी येते त्यावेळेला सगळ्यात पहिलं तिच्यावर एक संसाराचं बर्डन असतं. सासरचे मंडळींचं मन जिंकून घेण्याचा हा एक वेगळा विषय असतो. त्याचबरोबर आता हे सगळं डोक्यात असताना त्याचबरोबर नवऱ्याकडे किंवा नवऱ्याकडून होणारा शरीर संबंध हे सुद्धा तिला डोक्यात घ्यायचं असतं. आणि मग एखाद्या मुलीकडून नकार देण्याची काय कारण असू शकतात याचा देखील विचार व्हावा. तर मासिक धर्म असेल, मानसिक ताण असेल, शरीर संबंधांविषयीचं अज्ञान असेल किंवा त्याविषयीची भीती असेल किंवा काही अन्य टेन्शन असतील, या सगळ्यातून कदाचित नकार येऊ शकतो. पण हा जो जयदीप आहे याला वाटलंय की त्याच्या बायकोचे इतर कोणासोबत तरी संबंध आहेत आणि अशा स्वरूपाचा संशय त्याच्या मनामध्ये होता. त्याच्यामुळे मग या गाथा मंदिराच्या मागे घेऊन तो तिला गेलेला आहे आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ओढणीने त्यांनी त्या त्याच्या बायकोचा गळा आवडला आहे आणि त्या ठिकाणी तिला संपवलेला आहे, तिचं जीवन संपवलेलं आहे. अवघ्या एकविसाव्या वर्षी आणि दोन महिन्याचा संसार करूनच या जयदीपने त्याची बायको प्रतीक्षा हिला कोणताही मागचा पुढचा विचार न करता मारून टाकले. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याचे दोन्ही फोन म्हणजे त्याचा फोन आणि या प्रतीक्षाचा फोन इंद्रायणी नदीमध्ये फेकून दिलेत आणि तो त्याच्या घरी निघून गेला.
पुढे पोलिसांनी योग्य तो तपास करून त्याला ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता त्याने हा केलेला गुन्हा कबूल केलेला आहे. शरीर संबंधांच्या बाबतीमध्ये किंवा नवविवाहित दाम्पत्यांच्या बाबतीमध्ये त्यांच्या असलेल्या अज्ञानामध्ये किंवा त्यांनी केलेल्या घाईमध्ये अशा प्रकारे अनेक गोष्टी घडू शकतात. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, त्याला जेवढी सम शरीर संबंधाबद्दलची घाई होती तेवढीच ती घाई त्याला त्याच्या बायकोला मारण्याची झालेली होती. आता याच्या बाबतीमध्ये जर का एखादी मुलगी ती तिच्या शरीर संबंधांसाठी नकार देत असेल तर सगळ्यात पहिलं हा तिचा हक्क आहे हे आपण समजून घ्यावं आणि अशा प्रकारे मारझोड करण्यापेक्षा किंवा शारीरिक त्रास देण्यापेक्षा किंवा कायमचं ठार मारण्यापेक्षा त्याच्या अगोदर काही गोष्टी आपण तपासून बघितल्या पाहिजेत. त्याच्या अगोदर आपण काही गोष्टी आपुलकीने त्या नवविवाहित मुलीशी बोललं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, समजावून सांगितलं पाहिजे, एकमेकांसोबत प्रेमाचा संवाद झाला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी हळूवारपणे घ्याव्यात, घाई न करता घ्याव्या. आणि या सगळ्याचा जर का पाया जर का काळजी असेल, जर का तुम्ही तुमच्या पार्टनरची योग्य ती काळजी घेत असाल तर तुम्हाला तिच्या अंतर्मनापर्यंत प्रवेश मिळवायला अजिबात वेळ लागणार नाही. आणि अशा नकाराची किंवा अशा नकार घंटेची काय कारणं असू शकतात हे तुम्हाला समजायला वेळ लागणार नाही. आणि ज्या मुली त्यांचं माहेर सोडून सासरी येतात हे त्या नवऱ्यासाठी, त्या सासरच्यांसाठी येत असतात. संपूर्ण आयुष्य ते त्यांचं त्यांच्या सासरी घालवणार असतात. आता हे अशा प्रकारचे जे नवरे आहेत किंवा अशा प्रकारचे नवीन नवरे आहेत यांनी एक गोष्ट समजून घ्यावी की ती मुलगी तिच्या बापाला जड झाली होती म्हणून त्यांनी त्याच्यासाठी दिलेले नाही आहे, तर आपल्या संस्कृतीचा, आपल्या एका सिस्टमचा एक भाग आहे म्हणून त्याने विवाह करून त्या मुलीला तुमच्याकडे पाठवलेला आहे. ही गोष्ट प्रामुख्याने प्रत्येक लग्न करणाऱ्या पुरुषाने लक्षात घेण्याची गरज आहे. आणि शेवटी काय, जो जन्माला घालतो तो सांभाळू नक्कीच शकतो. तर हे जे नवीन दाम्पत्य आहेत यांनी एकंदर एकमेकाला समजून घ्यावं आणि या नवीन नवरोबांनी देखील ही गोष्ट ध्यानात ठेवावी. अशा प्रकारे घटना घडू नयेत याच्यासाठी काय केलं पाहिजे. त्याचबरोबर हे जे नवविवाहित दाम्पत्य आहेत हे जे टोकाच्या भूमिका गाठतात, ठार मारण्यापर्यंत ज्यांची मजल पोचते, या बाबतीत यांचं कामजीवनाचं किंवा शरीरसंबंधांचं अज्ञान आहे की काय, या सगळ्या गोष्टींबद्दल आपलं मत काय आहे ते जरूर कळवा. भेटूया पुन्हा एकदा बरोबर रात्री नऊ वाजता नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.